नमस्कार, आज आपण बनवणार आहोत नारळाच्या ओल्या नारळाच्या वड्या. हे बघा, त्याच्यासाठी दोन नारळ, दीड पाव असं मी गूळ घेतलेला आहे. बघा साहित्य अशा पद्धतीने मी साहित्य घेतलेलं आहे. दोन नारळ घेतलेले, चांगले किसून वाटून घेतलेले मिक्सरमध्ये. नंतर हे बघा दीड पाव गूळ किसून घेतला आहे मी अशा पद्धतीने. नंतर थोडे काजू बदाम असे कट करून घेतलेले, इलायची बारीक करून घेतली मी, हे बघू शकता तुम्ही. आणि नंतर मी वाटीभर मलईवालं दूध घेतलेलं आहे, किंवा तुम्ही नाही घेतलं तरी चालेल. हे बघा अशा पद्धतीने मी साहित्य घेतलं आहे. नारळ, हे बघा गूळ आणि काजू बदाम वगैरे, आणि हे बघा दूध घेतलेलं आहे, थोडीशी इलायची बारीक करून. हे बघा कढईमध्ये आपण साजूक तूप टाकूया दोन चम्मच. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला भांड्यामध्ये तूप टाकून घ्यायचं आहे. तूप गरम झाल्यानंतर थोडेसे हे बघा बदाम आपण बारीक केले ते टाकायचे. सगळं साहित्य आपण टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने त्याला हलवायचं आहे थोडं ब्राऊन होस तर. नंतर हे बघा आपण हलवूया थोडंसं ब्राऊन होस तर. हे बघा अशा पद्धतीने खूप सुंदर लागतात वड्या, टेस्टी. हे बघा आता खोबरं टाकून घेऊया आपण. नंतर आपल्याला चांगलं मिक्स करायचं आहे एक ते दोन मिनटंपर्यंत हलक्या गॅसवर. हे बघा चांगलं मिक्स झाल्यानंतर परतून घ्यायचं आहे अजून आपल्याला अशा पद्धतीने. खायला खूप टेस्टी लागतात ह्या आपल्या गुळाच्या, म्हणजे गूळ टाकून बनवलेल्या वड्या आहेत आपल्या ओल्या नारळाच्या. हे बघा त्याच्यानंतर मी दूध टाकलं आहे वाटीभर मलईवालं, त्यालाही आपण एक ते दीड मिनटं बारीक गॅसवर परतून घेऊया अशा पद्धतीने. हे बघा ही वाटीभर मी दूध टाकलं आहे. मल मलाई होती, मलाई मलाई टाकायची आपल्याला. ज्याला नसेल टाकायचं दूध तर नाही टाकायचं, मी झटपट खाणार आहे म्हणून. टिकवायचे असतील तर दूध नाही टाकायचं त्याच्यात. हे बघा चांगलं परतून घेतलं आहे मी एक दोन मिनटं. थोडंसं मी तूप टाकलं आहे नंतर थोडंसं कमी झाल्यावर. त्याच्यानंतर अजून आपल्याला चांगलं असं कालवून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं कालवून घ्यायचं आहे.
बारीक गॅसवर आपल्याला हलवत राहायचं आहे थोडं. नंतर आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे. आपण किसून ठेवलेला तो गूळ टाकायचा आहे त्याच्यात. हे बघा अशा पद्धतीने त्यालाही आपल्याला व्यवस्थित असं बारीक गॅसवर हलवून घ्यायचं आहे. चांगलं एक ते दोन मिनटं आपल्याला बारीक गॅसवर हलवून घ्यायचं आहे असं मिश्रण. हे बघा किती सुंदर अशा वड्या लागतात टेस्टी. तुम्ही नक्की ट्राय करा. नवीन पद्धती, व्हिडिओ पूर्ण बघत जा म्हणजे कळेल. अशा पद्धतीने हे बघा खडा राहिलेला आहे, तुम्ही फोडते नाही व्यवस्थित कालवते. आपल्याला कालवून घ्यायचं आहे असं व्यवस्थित. चांगलं मिश्रण झाल्यानंतर हे बघा आपल्याला चांगलं मिश्रण करून घ्यायचं आहे व्यवस्थित. नंतर आपल्याला दहा मिनटं झाकण झाकून असं शिजवायला ठेवायचं आहे, दहा ते पंधरा मिनटं बारीक गॅसवर. हे बघा चांगलं शिजून झालेलं आहे आपलं ब्राऊन कलरचं. हे बघा मिश्रण अशा पद्धतीने बघा किती सुंदर असं आपलं नारळाच्या वड्यांचं मिश्रण तयार झालं. मी व्हाईट का नाही ठेवत की ते शिजत नाही म्हणून. हे किती हे खायलाही टेस्टी लागतात अशा पद्धतीने. दहा पंधरा मिनटं मी शिजवून घेतलेलं आहे, म्हणजे ब्राऊन कलर झालेला बघू शकता. एका ताटात तेल किंवा तूप लावायचं आहे आपल्याला व्यवस्थित सगळ्या किनारीवर. अशा पद्धतीने चांगलं तेल लावून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला मिश्रण त्या ताटात ओतून घ्यायचं आहे. हे बघा छोट्या चम्मचने किंवा मोठ्या चम्मचने आपल्याला गरम असतानाच आपल्याला मॅच करून घ्यायचं आहे, असं दाबून घ्यायचं आहे व्यवस्थित, सुंदर वड्या दिसतील म्हणून. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला सगळीकडे व्यवस्थित करून घ्यायचं आहे, दाबून घ्यायचं आहे. नंतर हे बघा पाच ते दहा मिनिटानंतर आपल्याला कट करायचं आहे. बघा किती सुंदर असं आपलं दिसतंय मिश्रण, खूप टेस्टी लागता. नक्की नक्की पाहत जा माझे व्हिडिओ, भरपूर व्हिडिओ आणले मी आणणार आहे शिकवण्यासाठी. माझं चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. हे नवीन पद्धतीची आपली नार ओल्या नारळाची वडी आहे. हे बघा कटर मशीनने मी असं कट करून घेणार आहे.
हळूहळू व्यवस्थित. आपलं दहा मिनिटानंतर आपल्याला हे करायचं आहे. थंड झाल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला चौकोन काप्या करायच्या आहे त्याच्या. तुम्ही चाकूनेही कापू शकता. अशा पद्धतीने बघा. मी रेसिपीचे व्हिडिओ आणणार आहे, नक्की सबस्क्राईब करून ठेवा नवीन पद्धतीचे. हे बघा अशा पद्धतीने आपले कट झालेत सगळे काप्या. असं कट करून घ्यायचं आहे. अजून एक वेळा आपल्याला डबल कटरने व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित निघतील असं. हे बघा किती छान अशा काप्या निघतात, ते बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने हे बघा आपली रेडी झाले ओल्या नारळाच्या वड्या, खूप सुंदर अशा. हे बघा बघू शकता तुम्ही, खायला खूप टेस्टी लागतात. नक्की ट्राय करा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कसा वाटला व्हिडिओ.